ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जनसेवक म्हणून अधिक चांगले काम करण्याचा प्रयत्न. मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांचे सत्कार प्रसंगी भावोद्गार. जनसेवक म्हणून मी काम करत असलेली कामे आणि माझी भूमिका जनतेला पटली, त्यामुळेच गेल्या 5 टर्ममध्ये आमदार म्हणून माझ्या मतांची टक्केवारी सातत्याने वाढत आहे. यापुढेही जनसेवक म्हणून अधिक चांगले काम करण्याचा माझा प्रयत्न राहणार. जनता हाच माझा परिवार, आपण एकाच कुटुंबातील सदस्य आहोत, असे भावोद्गार राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी काढलेत. मंत्री झाल्यानंतर यवतमाळात प्रथमच आगमनानिमित्त शिवसेनेच्या वतीने बुधवारी येथील बचत भवनामध्ये आयोजित सत्कार व स्वागत सोहळ्यात ते बोलत होते. सकाळी 10 वाजता यवतमाळात पोहोचताच संजय राठोड यांनी निळोणा येथील दीनदयाल प्रबोधिनीत पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन केले. त्यानंतर स्थानिक वनवासी मारुती चौकात जिल्हाभरातून आलेले शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिकांनी फटाके फोडून ढोलताशाच्या गजरात संजय राठोड यांचे स्वागत केले. येथे संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांनी अरदास केली. तेथून वनवासी मारुती मंदिरात अभिषेक व आरती. यावेळी मंदिर संस्थांच्या वतीने संजय राठोड यांचा सत्कार करण्यात आला. संजय राठोड यांनी रोड शोसाठी नकार दिल्यानंतरही जिल्हाभरातून आलेली शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, चाहते व बंजारा बांधवांनी वाजत गाजत उत्स्फूर्तपणे दुचाकी व चारचाकी रॅली काढलीत. त्यामुळे शहर भगवेमय झाले होते. यावेळी विविध ठिकाणाहून आलेल्या कलाकारांनी आदिवासी नृत्य, बंजारा नृत्य सादर केले. या दरम्यान नामदार संजय राठोड यांनी आर्णी नाका परिसरात भगवान बिरसा मुंडा, जिल्हा परिषदेत स्वर्गीय वसंतराव नाईक, संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज, येरावार चौकात महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन केलेत. त्यानंतर बचत भवन येथे शिवसेना, युवासेना, महिला आघाडीच्या वतीने आयोजित सत्कार व स्वागत समारंभ झाला. तसेच जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांनी सुद्धा यावेळी संजय राठोड यांचा सत्कार केला. सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करताना येथील जनतेने मला भरभरून प्रेम व आशीर्वाद दिले, त्याचीच प्रचिती आजच्या स्वागत सोहळ्यात आली. भविष्यात अधिक चांगले काम करून व मतदारसंघ आणि जिल्ह्याचा विकास करण्याचा प्रयत्न राहील, असे यावेळी बोलताना संजय राठोड म्हणालेत.